पाडू नको. काय रे?
काय रे?
पिझ्झा. किडा राहते.
अरे बापरे.
पिझ्झा मध्ये असे मोठे.
हो. सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता माझे सगळे कामं झालेले आहे आणि आता घेते मी जेवण. आणि जेवण करताना एक गोष्ट आज केली आहे मी कारल्याची भाजी. आणि कारल्याची भाजी घेताना मला लक्षात आलं की मला सवय आहे थोडं वरणावर तेल नाही तर तूप घ्यायचं म्हणून. पण मग लक्षात आलं की म्हणजे असे जुने लोक म्हणतात की कारल्याच्या भाजीवर, कारल्याची भाजीसोबत असताना वरणात तूप टाकू नये, कारण त्याच्यामागे पॉझिटिव्ह विचार आहे की निगेटिव्ह विचार आहे ते काही माहिती नाही मला. पण काहीतरी प्रॉब्लेम होते एवढं मला नक्की माहिती आहे. पण तुम्ही नक्की कारल्याच्या भाजीवर, कारल्याची भाजी असताना वरणात तूप घेता की नाही घेता नक्की मला सांगा तसं. तर चला मग आधी मी जेवण करून घेते आणि आजचा आपला ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तो शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चला तर करूया आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मला दोन कमेंट आलेल्या होत्या आणि एका ताईने तर मला असं बोलली पण की तू नक्की या विषयावर व्हिडिओ बनव, तर आम्हाला नक्की ऐकायला आवडेल. तर त्याच्यासाठी माझी ताकझाम चालू होती आणि नक्की कोणत्या विषयावर व्हिडिओ आहे ते आता न सांगता मी आपल्या पुढे तुम्हाला थंबनेलवरून कळेलच. त्याचसाठी माझा कॅमेरा सेट करणं चालू होतं. ते प्रगतीकडून आता पार्टी आहे, फोनची पण पार्टी आहे आणि अजून कशाची पार्टी आहे? ड्युटी लागली त्याची पण पार्टी, आणखी बड्डेची पार्टी, थ्री थ्री पार्टीची आम्हाला एकामध्येच आता गोपालकाला करत आहे ती.
हो ना गं त्यातली.
वन हे काय आहे?
कुठं आहे तो? बर्गर. कुठं आहे तो?
माहीत नाही. वा वा, गरम आहे.
फोन लावतो.
टाकू नको, फक्त सॉस टाकतो, झालं.
मग
दोन्ही एकच दिले?
नाही ना, मी ना दुसरं म्हणलं होतं ना, ऑनियन.
ते हे काय वे, कांदा टाकला, झालं ऑनियन.
दानिश आहे का रे, दानिश?
अंशू सोबत. इकडे घरी काही थोडंसं आणलं तर इकडे आम्हाला रिदूची पहिले आठवण येते, कारण तो सगळ्यात छोटा आहे, खाते एवढंसं, पण आशा मुलांची असते, मन पण असते. म्हणून ओवीला म्हटलं तू नंतर खा, पण आधी रिदूला बोलवून आण.
खाल्लं.
कोण लपला? कोण लपला? कोण
मोठा वाला साखर खाल्लं.
कोण लपला? कोण लपला रे?
नाही, रितू.
रिदू आहेच नाही, नाहीये रिदू. नीलू आहे, आहे, आहे,
इकडे, इकडे, इकडे. बघ ना,
मावशीकडे जा, मावशीकडे जा.
काय आहे?
काय आहे रे याच्यामध्ये?
तू ओळखते का तर बघ.
बघ बरं.
काय आहे तर बघ बरं.
बघ बरं, याच्यामध्ये काय आहे रे तू? काय आहे?
बघ, खोल, खोल, खाऊ आहे.
खोल बरं.
खाऊ आहे. अरे रे रे रे, पाडू नको. काय रे?
काय रे?
पिझ्झा.
ओळखलं. काय रे रिदू?
हे काय आहे?
हा काय आहे?
काय रे?
काय आहे?
गोरेला.
गोरेला?
काय आहे तो?
काय आहे? बर्गर.
बर्गर.
बर्गर, बरोबर ओळखलं. आणि पिझ्झा.
इकडे, इकडे, इकडे. अरे,
त्याच्यात किडा राहते.
अरे बापरे.
पिझ्झा मध्ये असे मोठे.
हो.
कोणी सांगितलं तुला?
माझ्या मम्मीनं.
हा, मग आणायचं नाही म्हणते.
खायचं असते का?
नाही.
मग तू खातो ना?
<laughs>
मग तुला चावते का अळी मोठीवाली? मग पोटात दुखते तुझ्या पिझ्झा खाल्ल्यावर?
हा.
हा.
खालून दाखवायचं असते. मागून, हा, असं वरून.
हे बघ, हे बघ, इथे बघ कसं होते. हा. जादू. हे बघ, हे बघ, हे बघ.
कलर आला, कलर.
हे बघ, हे बघ. हा. रिद्धूचा फोटो काढू का? रिद्धूचा फोटो. हा.
बॅक साईड पाहू दे. काढून दाखव कवर. हे लेदरचं आहे.
कसं होते?
ऐक्यू.
<laughs> Fold your hand.
हा.
हा. ओके. स्माइल, स्माइल, स्माइल दे छान. हा.
<laughs> आम्हाला स्माइलच नाही देत आहेत. हा, मग कसं द्यायची?
तसं तोंड नाही करू.
अरे.
असं नाही करू, छान.
<laughs> आता अळी नाही का? अळी आहे का रे अळी?
तुला दिसत आहे?
आहे का अळी? नाही आहे, नाही आहे. अळी नसते. खा, खा, खा. नीलू काही पण सांगते, हो ना? नीलू मम्मी खोटं खोटं बोलते, हो ना? हा, तू वरचं वरचं खात आहे, खालचं कच्चं आहे. <laughs> हो ना रिदू? खालची पोळीची काही शिजलीच नाही, हो ना? हा, वरचंच खायचं आपण.
चलते का उभी?
होती आणि नागपंचमीला दोन तीन पूजा जशा काही करण्यात आल्या होत्या घरी आणि त्या पूजेचे होते नारळ, शेतामधलं पण नारळ होतं आणि राखीला ताईंनी पण एक नारळ दिलं होतं, तेही सुद्धा नारळ फोडलं आणि हे सगळं नारळ आम्ही फोडून जे होतं तर ते मी वेळेनुसार वाळवलं. आणि इकडे आता दानिश घरी आला, दिवसभर तो घरी नव्हता, आज खेळण्यामध्येच होता.
पिझ्झा आणि बर्गर होता, तर तो तिकडे खात आहे. आणि इकडे मी आपला हा जो खोबरं थोडं भाजून घेतलं, वाळवून घेतलं 2 दिवस त्याला. आणि खोबऱ्याला आणि खोबरं वाळवल्यानंतर बारीक चिरलं, चिरल्यानंतर थोडं भाजून घेतलं आणि भाजल्यानंतर इकडे थंड झाल्यानंतर बारीक करून घेतलेलं आहे. खूप म्हणजे एकदम पीठ करून घेतलेलं आहे मी एकदम खोबऱ्याचं. आणि पीठ करून घेतलं आणि ते आता इकडे डब्यामध्ये भरते. आणि आपल्या एक एक चमचा जरी आपण तेलामध्ये जेव्हा भाजी करतो तेव्हा जर टाकला ना, तर आपल्या भाजीला टेस्ट पण होते आणि असं होत नाही आपल्या वेळेवर की थोडं थोडं आपण भाजलं आणि भाजीत टाकत गेलं म्हणून. आणि असंच न भाजता खोबरं जर ठेवलं तर तेही सुद्धा खोबरं म्हणजे खराब होतो किंवा हीक मारतो. तर मी थोडं, हे एक माझी नेहमीचीच ट्रिक आहे, जेव्हा खोबरं जास्त जमा होते तर असं काही मी त्याला वाळवून भाजून आणि असं टिफिनमध्ये एका भरून ठेवते. सरकार तुम्हाला थोडेसे म्हातारे दिसत जरी असेल, कारण त्यांनी आता चक्की लावली होती आणि तसेच ते इकडे बसलेले आहे बैल करासाठी म्हणून. तर पोळ्याच्या आदला दिवस म्हणजेच बैल जेवणीचा दिवस म्हणते आमच्याकडे. आणि मातीचे छोटे छोटे दोन बैल, एक गाय आणि एक वासरू असं करून पूजा केली जाते आजच्या दिवशी. आणि आज आमंत्रण देतात आणि उद्या जेवायला बोलवतात. उद्याचा म्हणजे पोळ्याचा दिवस. आणि इकडे ताईच्या घरच्यासाठी पण इकडे बैल करून घेते, आमच्या पण घरच्यासाठी इकडे बैल करून घेते आहे. आणि इकडे आता ओवी ज्ञानूच्या हाताने आज मी पूजा करायचा विचार केलेला आहे, म्हणजे त्यांना पण थोडं सणाबद्दल कळावं म्हणून. तसं तर आपल्या शेतकऱ्यांच्या पोरांना आधीच सगळं काही समजून येते, पण पाहण्यानेच एवढे पोरं हुशार आहे की सगळं समजते. पण ओवीची एक आशा होती की नाही म्हणजे मी करते मम्मी, तू नको करू, तू सांग मी करते. दळणसुद्धा काढायचं होतं त्यांना, म्हणून मी दानिशला म्हटलं की तू पूजा करून घे. दानिश पण म्हणत होता की नाही, जसे पप्पा करते तसंच मी पण करते, म्हणजे तेच आज आवतन घे, उद्या जेवायला ये, न खोर भरो ढोरा भरो असं. या वर्षीला धरून 2 वर्ष झाले आमच्या घरी बैल नाही आहे, नाहीतर बैलं होते आणि हे 2 दिवस खूप मजेमध्ये जायचे आणि तशीच बायकांची धावपळसुद्धा व्हायची. आणि इकडे आता दानिश हळद आणि ते आपलं लोणी आहे ती इकडे लावून खान शेकणी करून घेत आहे बैलांची. आणि इकडे आता बेलफूल मला दिसत तर नाही आहे, तर आधी बेलफूल घेऊन येते आणि दानिशच्या हाताने पूजा पण करून घेते. तर चला तर मग तुमचासुद्धा पोळा मजेमध्ये गेला असेल. तर इकडे आता आमची पूजा चालू आहे. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thanks for watching my video. Bye.